नाही, तिन्ही शॉर्टमध्येच विचारलेलं आहे.
अनुषंगाने काही या ठिकाणी मी सूचना करणार आहे. आपण या ठिकाणी तेहतीस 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 ब यामध्ये सुधारणा करीत असताना या ठिकाणी सी ओ सी ओना दिलेले अधिकार, परंतु त्या अधिकारामध्ये त्यांच्याकडे असलेले एकंदर कामाचा व्याप आणि मग त्या अधिकारांबद्दल त्यांना वेळेची मर्यादा घालून देणार का? कारण त्यांच्याकडे असलेला कॅ-, कामाचा व्याप पाहता तेवढ्या वेळात हे सगळ्या गोष्टी त्यांना करणं शक्य आहे का? एक, एक तर पहिली माझी सूचना ही आहे की या सगळ्यामध्ये कुठेतरी टाईम बाउंडिंग प्रोग्राम त्यांना दिला पाहिजे. नंबर दोन असं आहे की आपण तेहतीस एमध्ये आपण नॉन कॉ कोऑपरेटिव्ह जे टेनंट आहेत, जे सहकार्य जे पा पात्र आहेत परंतु सहकार्य करीत नाही, अशा टेनंटकरता आपण या ठिकाणी जसं आता परबसाहेब म्हणाले की एक नियम असताना आपण दुसरा नियम म्हणतो, त्यांना तीन बाय <clears throat> तीन बाय तीन पॉईंट पाचचं या ठिकाणी जर त्यांनी सहकार्य केलं नाही तर त्यांना पीस देणार असं आपण म्हणतोय. तर आता त्यांना पीस दिल्यानंतर नेमकं ते पीच कुठे देणार, कसे देणार, म्हणजे पीस दिल्यानंतर परत एक आपण नवीन त्या ठिकाणी स्लम तयार करतोय की काय, अशी भावना या ठिकाणी या निमित्ताने निर्माण होत असते. आणि त्यामुळे जो सुरुवात जो आधीचा नियम आहे त्याच्यातच अधिक काटेकोरपणा किंवा त्याच्यात अधिक कडकपणा आणला तर ते निश्चित फायद्याचं होईल. ह्या, ह्या तीन बाय तीनचा हा आपण त्यांना प्लॉट देऊन त्यांनीच तो बांधायचा, या सगळ्या गोष्टी शक्य होतील की नाही हे तरी फक्त मला वाटते पेपरवर राहतील, परंतु त्याच्यामध्ये दुसरा गोंधळ देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे याच्याबद्दल कुठेतरी ह्या बिलामध्ये आपण विचार करणं अतिशय गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जे काय आता, अ, डेप्युटी कलेक्टरकडे एखाद्या ब-, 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 कमिटीची सुनावणी होते की आमच्या बिल्डरने भाडं भरलं आहे, आम्हाला वेळेत भाडं मिळत नाही, आणि त्या ठिकाणी सुनावणी झाल्यानंतर पण त्याला काही ब-, ब-, आपण टाईम लिमिट दिलेलं आहे, एवढ्या काळात त्या टेनंटला ते भाडं मिळालं पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये राजकीय दबाव एवढा वाढतो, विशेष करून सत्तेत असतील तर मग त्या ठिकाणी ते मग, अ, तिकडे माझ्या पक्षाचे ते टेनंट आहेत की नाही, माझ्या पक्षाला मदत करणारे आहेत की नाही, हा देखील त्या, त्या ठिकाणी हे सगळं बघितलं जातं. आणि मग त्या डेप्युटी कलेक्टरवरती दबाव येऊन मग ते भाडं देण्याच्या कालावधीत कुठेतरी, अ, म्हणजे योग्य वेळेत दिलं जात नाही, परत तिथे त्या ठिकाणी असंतोष निर्माण होतो. तर त्या ठिकाणी जर तुम्ही त्याचे नियम बनवले असतील त्या वेळ, वेळेतच त्याला ते भाडं दिलं पाहिजे, बिल्डरने तुमच्याकडे जमा केलेलं, त्या नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही. आता आजपर्यंत तरी ह्या गोष्टीची अंमलबजावणी होत नाही हे आपल्या मी लक्षात आणून देतो. आता या सगळ्या न-, बिलाच्या माध्यमातून आपण या सगळ्या नवीन सुधारणा करतोय, परंतु मी अजून एक विषय आपल्यासमोर आणू इच्छितो. आपण पंच्याण्णव ते दोन हजार पंच्याण्णव ते दोन हजार या कालावधीमध्ये सुरुवातीची जी एस आर डी स्कीम होती, एस आर डी मंत्री महोदय, एस मंत्री महोदय, दोन प- एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार कालावधीमध्ये एस आर डी स्कीम अंतर्गत जी घरं आपण रिडेव्हलप केली, ज्या झोपडपट्ट्या आपण रिडेव्हलप केल्या पंच्याण्णव ते दोन हजारच्या कालावधीमध्ये, त्यावेळेला एस आर डी म्हणून आपण त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करत होतो. त्यानंतर एस आर ए आला. त्या कालावधीमध्ये जी घरं निर्माण झाली त्यावेळेला जी आता मॉनिटरिंग पद्धत होती, ज्यावेळेला आता आता जे याचे सगळे नियम होते, बरोबर आहे, या त्यावेळेला ते काटेकोरपणे पाळले जात नव्हते. आणि आता असं झालेलं आहे की ते व्हर्टिकल स्लम म्हणून संबोधले जातात. त्या काळात जी बनलेली घरं आहेत ती सगळी घरं आता एकतर डिलॅबरेटेड झालेली आहेत, तिथे त्यांच्या सोसायट्या बनत नाहीत. आता आपण पाच वर्षाचा नियम केला खरेदी विक्रीमुळे त्यांच्या सोसायट्या बनत नाहीत, त्यामुळे त्यांच्या मेंटेनन्सचा प्रश्न निर्माण होतो आणि त्या सगळ्या बिल्डिंग आता धोकादायक झालेल्या आहेत. लोक जिथे सोसायटी आहे तिथे पण त्यांच्या वीस हजाराच्या त्या फंडामध्ये ते संपूर्ण दुरुस्त करणे हे त्यांना अशक्य असते. आणि त्यामुळे माझी ह्या विधेयकाच्या माध्यमातून, बिलाच्या माध्यमातून आपल्याला सूचना आहे, जर त्या पंच्याण्णव ते दोन हजारच्या कालावधीमध्ये ज्या इमारती उभ्या राहिला, ज्या आता डिलॅबरेटेड झालेल्या आहेत, त्यांचं आपण काय करणार, त्यांना दिलासा देण्यासाठी आपण कोणता निर्णय घेणार? अलीकडच्या काळामध्ये शासन फार मोठ्या प्रमाणावर घर बांधणी करते, नवीन नवीन एफ एस आय आपण त्यांना देतात. मग यांना टू पॉईंट फायमध्ये ज्यांची ज्यावेळेला घर बांधणी झालेली आहे त्यांना अतिरिक्त एफ एस आय देऊन आपण त्यांना त्या ठिकाणी दिलासा देणार की नाही? कारण अशा अगदीच एक उदाहरण देतो, जी साऊथमध्ये एक लेडी रतन नावाची आमची सोसायटी आहे, जवळजवळ बारा बिल्डिंग आहेत. त्या आता बिल्डिंग बघायला गेल्यानंतर साहेब तुम्हाला असं वाटेल की झोपडपट्टी परवडली, पण परंतु हे बघवत नाही. अशा अनेक बिल्डिंग त्या काळातल्या मुंबई शहरामध्ये आहेत, त्यांची अवस्था बिकट आहे. त्यामुळे या संदर्भाने देखील आपण काय करणार ते या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आपण या बिलाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. एस आर आयबद्दल जेवढ्या आपल्याला या ठिकाणी चांगल्या सूचना आणतील तेवढ्या आणल्या पाहिजे, परंतु त्या सूचनांचं पालन देखील व्हायला पाहिजे. कारण एस आर एमध्ये जेवढा राजकीय हस्तक्षेप होतो तेवढा हस्तक्षेप मी इतर इतर कुठल्याही ठिकाणी पाहिलेला नाही. इथे पक्षाचे कार्यकर्ते दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते हा दुजाभाव देखील मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि विशेष करून अधिकारी देखील या गोष्टीला बळी पडतात. अधिकाऱ्यांची इच्छा नसताना काही गोष्टी त्यांना याप्रमाणे वागावं लागते. त्यामुळे इथे पारदर्शकता जर आपण आणू इच्छिता तर या संदर्भाने देखील पारदर्शक राहिलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
सन्माननीय मंत्री.